राम, लक्ष्मण व सीता त्यांच्या वनवासाच्या काळात गोदावरी काठच्या वनातच वास्तव्यास होते असं म्हटलं जातं. इथेच लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं अशी आख्यायिका आहे. संस्कृतमध्ये नाकास नासिका असं म्हटलं जातं, त्यावरून नाशिक हे नाव पडलं असावं. असं हे आख्यायिकांचं शहर म्हणजे नाशिक. आता अर्थात हे शहर जसं पुराण काळासाठी, इतिहासासाठी प्रसिद्ध आहे, तसंच ते राजकारणासाठी सुद्धा तितकंच प्रसिद्ध आहे. छगन भुजबळ, Dada Bhuse यांच्यासारखे राजकारणी या नाशिक शहराने आपल्याला दिले. आता याच नाशिक शहराची राजकीय समीकरण काय, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत नाशिकमधून कोण बाजी मारणार याचा सविस्तर आढावा घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सुरुवातीच्या काळात नाशिक जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून नाशिक जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाची राजकीय पकड सैल होत गेली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नाशिक जिल्ह्याच्या विशेषतः ग्रामीण भागावर आपली राजकीय पकड मजबूत केली. तर एकोणीसशे नव्वदच्या दशकापासूनच नाशिक जिल्ह्याच्या शहरी व ग्रामीण राजकारणात शिवसेनेनं आपलं राजकीय स्थान बळकट केलं होतं. भारतीय जनता पक्षानं एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून युतीच्या माध्यमातून व शिवसेनेची साथ करीत नाशिक जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण क्षेत्रात आपल्या पक्ष संघटनेत विस्तृत करून जिल्ह्याच्या राजकारणात स्वतःची ताकद वाढवली. त्यानंतर दोन हजार दोन ते दोन हजार सात या कालावधीत नाशिकच्या राजकारणात शिवसेना व भाजपनं आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं. पुढे दोन हजार सहा ते दोन हजार बारा या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बालेकिल्ला म्हणून नाशिक शहर नावारूपास आलं. यानंतर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात नाशिकच्या राजकारणात चढाओढ पाहायला मिळाली. सध्याच्या स्थितीत नाशिक जिल्ह्यात भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट अर्थात महायुतीची सत्ता आहे. नाशिकमध्ये एकूण पंधरा विधानसभा मतदारसंघ येतात. यात नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, देवळाली, इगतपुरी, सिन्नर, मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य, नांदगाव, येवला, बागलाण, कळवण, दिंडोरी, निफाड, चांदवड या मतदारसंघांचा समावेश होतो. नाशिक जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. सध्या नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सहा आमदार आहेत. या पाठोपाठ भाजपचे पाच आमदार, शिवसेना शिंदे गटाचे दोन आमदार तर काँग्रेस आणि एम I am चे प्रत्येकी एक आमदार आहेत. यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य नाशिकमध्ये अधिक असल्याचं दिसून येतंय. तर भाजप देखील काटोकी टक्कर देईल अशी चिन्ह आहेत. शिंदे गट काँग्रेसला नाशिक लोकसभेच्या सत्ता स्थापनेसाठी अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार नाशिकमध्ये आहेत, त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाला यंदा नाशिकमध्ये फायदा होणार असं बोललं जातंय.
यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पंधरा मतदारसंघातील एकशे शहाण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. आता राजकीय दृष्ट्या विविधता असलेल्या या जिल्ह्यात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय झालं होतं आणि आता ही लढत कोणामध्ये असणार आहे हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. नाशिक पूर्व विधानसभा या मतदारसंघात भाजपचे राहुल ढिकले आणि राष्ट्रवादीचे बाळासाहेब सानप यांच्यात लढत होणार होती. राहुल ढिकले यांनी बाळासाहेब सानप यांचा बारा हजार मतांच्या फरकानं पराभव करत विजय मिळवला होता. यंदाच्या निवडणुकीत भाजपचे विद्यमान आमदार राहुल ढिकले आणि शरद पवार गटाचे गणेश गीते आमने सामने आलेत. त्यांच्याबरोबरच मनसेचे प्रसाद सानप यांनी दंड थोपटलेत. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या हेमलता पाटील आणि भाजपच्या देवयानी फरांदे यांच्यात सामना रंगला होता. देवयानी फरांदे यांनी हेमलता पाटील यांचा अठ्ठावीस हजार मताच्या फरकांनी पराभव केला होता. यावेळी सुद्धा देवयानी फरांदे निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यांचा सामना ठाकरे गटाच्या वसंत गीते यांच्याशी होतोय, तर वंचितचे मुशीर सय्यद हे भाजप आणि शिवसेना ठाकरे गटाच्या विरोधात असतील. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात भाजपच्या सीमा हिरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर अपूर्व हिरे यांच्यात प्रमुख लढत झाली. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत सीमा हिरे यांनी विजय मिळवला. त्यांनी डॉक्टर अपूर्व हिरे यांना नऊ हजार सातशे शेहेचाळीस मतांनी पराभव केला. या निवडणुकीत सीमा हिरे भाजपकडून, सुधाकर बडगुजर ठाकरे गटाकडून, दिनकर पाटील मनसेचे आणि दशरथ पाटील हे स्वराज्य पक्षाचे उमेदवार असणार आहेत. अलीकडेच दिनकर पाटील यांना मुस्लिम बांधवांनी पाठिंबा दर्शवलाय. मनसे पक्षाला नव्हे तर उमेदवाराला पाठिंबा देत आहोत अशी भूमिका मुस्लिम बांधवांनी घेतली आहे. इथे मुस्लिम मतदारांची संख्या सोळा हजार आठशे चौदा आहे. त्यामुळे आता इथे नक्की काय होणार हे पाहणं महत्वाचं ठरतंय. देवळाली विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरोज अहिरे विरुद्ध शिवसेनेचे योगेश घोलप यांच्या या मतदारसंघात प्रमुख लढत झाली होती. यावेळेस ही लढत सरोज अहिर अजित पवार गटाकडून, डॉक्टर राजश्री अहिरराव शिंदे गटाकडून, योगेश घोलप ठाकरे गट आणि अविनाश शिंदे वंचित कडून अशी होणार आहे. नांदगाव या मतदारसंघात शिवसेनेचे Suhas Kande आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचे पुतणे पंकज भुजबळ यांच्यात थेट लढत झाली होती. या निवडणुकीत Suhas Kande यांनी बाजी मारली. त्यांनी पंकज भुजबळ यांचा तेरा हजार आठशे एकोणनव्वद मतांनी पराभव केला होता. यंदा इथून शिंदे गटानं Suhas Kande यांना उमेदवारी दिली आहे, तर ठाकरे गटाकडून गणेश धात्रक मैदानात आहेत. इथे भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यंदा अपक्ष म्हणून उभे राहिलेत. मालेगावमध्ये एम I am पक्षाचे मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल आणि काँग्रेसचे आसिफ शेख रशीद यांच्यात या मतदारसंघात प्रमुख लढत झाली होती. मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांनी आसिफ शेख रशीद यांचा अडतीस हजार पाचशे एकोणीस मतांच्या फरकानं पराभव केला होता. मौलाना मुफ्ती यांच्या विजयानं एम I am पक्षाने नाशिक राजकारणात पाय रोवले. यावेळी एजाज बेग काँग्रेसकडून, शान ए हिंद समाजवादी पार्टीचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल एम I एमचे आणि काँग्रेसचे आसिफ शेख हे अपक्ष निवडणूक लढवताना दिसणार आहेत. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे Dada Bhuse विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर तुषार शेवाळे यांच्यात सामना रंगला. Dada Bhuse यांनी डॉक्टर तुषार शेवाळे यांचा सत्तेचाळीस हजार सहाशे अडुसष्ट मतांनी पराभव केला.
यंदा मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा विद्यमान आमदार Dada Bhuse हे उमेदवारीसाठी उभे आहेत, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाने अद्वय हिरे यांना उमेदवारी दिली आहे. त्याचबरोबर इथे वंचितचे किरण मगेरे हेही उभे असणार आहेत. असं असलं तरी इथे शिंदे विरुद्ध ठाकरे असा अप्रत्यक्ष सामना रंगणार असल्याचं पाहायला मिळतंय. मालेगाव बाह्यमध्ये शिवसेनेचे दादाजी भुसे चार वेळा निवडून आले आहेत. दादाजी भुसे यांनी दोन हजार चार मध्ये स्वतंत्र उमेदवार म्हणून अर्ज भरला होता आणि तिथून विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि शानदार विजय मिळवला होता. देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये ते ग्राम विकास राज्यमंत्री होते, तर ठाकरे सरकारमध्ये त्यांना थेट कॅबिनेट मंत्रीपद मिळालं होतं. मालेगावात सहकार महर्षी भाऊसाहेब हिरे यांचं वर्चस्व होतं. त्यांच्यानंतर त्यांच्या घरातील वारसांनी ही परंपरा कायम राखली. मालेगावमध्ये हिरे घराण्याचं वर्चस्व आहे, त्यामुळे अद्वय हिरे यांनाही या वर्चस्वाचा फायदा होऊ शकतोय. मालेगाव बाहेरी विधानसभा क्षेत्रात जातीय समीकरणाची महत्वाची भूमिका आहे. इथे आदिवासी समाजाचा दबदबा आहे आणि या मतदारसंघात सोळा टक्के आदिवासी मतदार आहेत. दलित समाजाचा दहा टक्के तर मुस्लिम समाजाचा आठ टक्के वाटा आहे. यामुळे त्यांचा या मतदारसंघाच्या निकालात महत्वाचा वाटा असल्याचं दिसून येतंय. बागलाणमध्ये भाजपचे Dilip Borse विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसच्या dipika chavan या मतदारसंघात प्रमुख लढत झाली होती. या निवडणुकीत Dilip Borse यांनी गुलाल उधळला. त्यांनी dipika chavan यांचा तेहतीस हजार सहाशे चौऱ्याण्णव मतांनी पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत यंदा पुन्हा एकदा भाजपचे Dilip Borse विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या dipika chavan असा सामना रंगणार आहे. कळवण विधानसभा या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे nitin pawar आणि भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे Jiva Pandu Gavit यांच्या प्रमुख लढती झाल्या होत्या. nitin pawar यांनी Jiva Pandu Gavit यांचा सहा हजार पाचशे शहाण्णव मतांच्या फरकाने पराभव करत विजय मिळवला होता. यावेळीही हे दोघे पुन्हा एकदा उमेदवार म्हणून आमने सामने उभे ठाकलेत. चांदवडमध्ये भाजपचे डॉक्टर rahul aher विरुद्ध काँग्रेसचे शिरीष कोतवाल यांच्यात या मतदारसंघात मुख्य लढत झाली होती. डॉक्टर rahul aher यांनी शिरीष कोतवाल यांचा सव्वीस हजार पाचशे सदोतीस मतांच्या फरकानं पराभव करून चांदवडची जागा जिंकली होती. आता पुन्हा rahul aher भाजपकडून, शिरीष कोतवाल काँग्रेसकडून लढणार आहेत. त्यांच्यासमोर केदा आहेर या अपक्ष उमेदवाराचा आव्हान असणार आहे. yeola vidhan sabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ विरुद्ध शिवसेनेचे संभाजी पवार यांच्यात मुख्य लढत झाली होती. छगन भुजबळ यांनी संभाजी पवार यांचा छप्पन्न हजार पाचशे पंचवीस मतांच्या फरकानं पराभव करत विजय मिळवला होता. दोन हजार चोवीस मध्ये इथे छगन भुजबळ अजित पवार गट विरुद्ध माणिकराव शिंदे शरद पवार गट अशी लढत होणार आहे. सिन्नर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिकराव कोकाटे आणि शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांच्यात प्रमुख लढत झाली होती. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत माणिकराव कोकाटे यांनी राजाभाऊ वाजे यांचा दोन हजार बहात्तर मतांनी पराभव केला होता. यावेळी माणिकराव कोकाटे अजित पवार गटाकडून तर उदय सांगळे शरद पवार गटाकडून उमेदवार आहेत.
निफाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप बनकर आणि शिवसेनेचे अनिल कदम यांच्यात या मतदारसंघात प्रमुख लढत झाली होती. दिलीप बनकर यांनी अनिल कदम यांचा सतरा हजार सहाशे अडुसष्ट मतांच्या फरकानं पराभव करत निफाडची जागा जिंकली होती. आता दिलीप बनकर अजित पवार गट, अनिल कदम ठाकरे गट, गुरुदेव कांदे प्रहार असा तिरंगी सामना इथे पाहायला मिळतोय. दिंडोरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Narhari Zirwal आणि शिवसेनेचे भास्कर गावित यांच्या मुख्य लढती झाली होती. Narhari Zirwal यांनी भास्कर गावित यांचा साठ हजार आठशे तेरा मतांनी पराभव करत गुलाल उधळला होता. आता Narhari Zirwal अजित पवार गटाकडून तर सुनीता चारोस्कर शरद पवार गटाकडून अशी लढत इथे होते. इगतपुरी विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीत काँग्रेसचे हिरामन खोसकर विरुद्ध शिवसेनेच्या निर्मला गावित यांच्यात या मतदारसंघात प्रमुख लढत झाली होती. हिरामन खोसकर यांनी निर्मला गावित यांचा एकतीस हजार पाचशे पंचावन्न मतांनी पराभव करून इगतपुरीची जागा जिंकली होती. आता हिरामन खोसकर अजित पवार गटातून इथे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे लकी जाधव असणार आहेत. याशिवाय काशीनाथ मेंगाळ हे मनसेकडून आणि निर्मला गावित या अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. हे आहेत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या मतदारसंघाचे उमेदवार. नाशिक जिल्ह्याच्या राजकारणात कोणते मुद्दे हे निवडणुकीला ट्रिगर करू शकतात हेही पाहूया. मराठा आरक्षणाच्या मागणीवरून विशेषतः मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर आणि संबंधित आंदोलनामुळे तणाव वाढला. अनेक मराठ्यांच्या मते राज्य सरकारची त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्यात बांधिलकी नाही. या असंतोषाचं रूपांतर महायुतीच्या उमेदवारांना विशेषतः जास्त मराठा मतदार असलेल्या मतदारसंघात कमी पाठबळात होऊ शकतो. त्याचप्रमाणे छगन भुजबळ यांच्या मतांचा फटका हाही या विधानसभेत महायुतीला बसू शकतो. कांदा शेतीचं केंद्र असलेल्या नाशिकला कांद्याचे घसरलेले भाव आणि अपुरा सरकारी मोबदला यामुळे मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागलंय. शेतकरी विशेषतः निफाड, सिन्नर, दिंडोरी आणि मालेगाव यासारख्या मतदारसंघातील सत्ताधारी युतीला जबाबदार धरू शकतात. संभाव्यतः त्यांचा पाठिंबा राष्ट्रवादी शरद पवार किंवा काँग्रेस सारख्या विरोधी पक्षांकडे वळवू शकतात, जे या तक्रारी सक्रियपणे हायलाइट करतायत. एकंदरीतच आपण पाहिलं तर नाशिकमध्ये महायुतीचा प्रभाव जास्त प्रमाणात दिसून येतोय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत महायुती जिंकल्यानं इथे जास्तीत जास्त विद्यमान आमदार हे महायुतीचेच पाहायला मिळतात. यामुळे जर महायुतीने नाशिकमध्ये काही विकास कामं केली असतील, त्यांचा प्रभाव निर्माण केला असेल तर महायुती नाशिकमध्ये पुन्हा एकदा सत्तेत येऊ शकते. पण असं असलं तरी गेल्या काही काळामध्ये कांदा प्रश्न, मराठा आरक्षण यामुळे नाशिकच नव्हे तर महाराष्ट्रातील जनता आजही महायुतीवर नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. असं असताना नाशिकमध्ये पुन्हा एकदा महायुतीचं वर्चस्व येणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? नाशिकमध्ये यंदा कोण बाजी मारणार? महायुती त्यांची सत्ता टिकवून ठेवू शकणार का, की महाविकास आघाडी इथे पुन्हा एकदा त्यांचं वर्चस्व प्रस्थापित करणार? महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांच्याही भांडणात इथे मनसे सत्तेत येणार का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.